नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचा आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मृत्युंजय कादंबरीचा कर्ण हा पहिला टप्पा पूर्ण करून कथेला रंजक वळण घेणाऱ्या कुंती हा दुसऱ्या टप्प्यास प्रारंभ केला आहे. कुंती तीन. दुसऱ्या दिवशी तात आणि कुंतीभोज महाराज परत भोजपूर नगरीला जाण्यासाठी रथात बसले. येताना नीलकमल आणा असं तातांना सांगण्यासाठी मी गेले तेव्हा ते म्हणाले, चल पृथे, तुलाही भोजपूरला जायचं आहे. मी आश्चर्यानं त्यांच्याकडे पाहू लागले, कारण मथुरा सोडून मी कुठंच आणि कधीही बाहेर गेले नव्हते. आजच पहिल्या प्रथम तात मला आपल्याबरोबर ये म्हणत होते. भोजपूर नगरी कसली आणि कुठं आहे ते मला माहीत सुद्धा नव्हतं. मी गोंधळून तशीच उभी राहिले. तात कधी नाही ते जरा दरडावूनच म्हणाले, पृथे, ऐकू आलं की नाही? चल लवकर. खाली मान घालून मी मुकाटपणे रथात चढले. मला आईला भेटायला सुद्धा मिळालं नाही. मी जाणार होते आईला विचारायला, पण तातांनी मला अडवलं. काय म्हणेल आई आता मी परत आल्यानंतर? मी मनोमन म्हणाले, मारिषा माते, मला क्षमा कर. मी तुझ्या दर्शनाशिवाय, आज्ञेशिवाय या राजवाड्याबाहेर पडते आहे, मथुरे बाहेर पडते आहे, यमुनेला सोडते आहे. उद्यानात फुलझाडांना पाणी पाजणाऱ्या चंद्रिकेनं मला हात उंचावून निरोप दिला. राजकुमारी, कुठं चाललात असं तिला विचारायचं होतं, पण ती दासी होती, आपल्या महाराजांबरोबर येऊ शकणार नव्हती. धन्यवाद. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असतील तर एखादा लाईक शेअर करत जावा ना. धन्यवाद.